महाराष्ट्राच्या राजकीय चर्चांमध्ये सध्या प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष केंद्रस्थानी आलेला आहे. इंडिया आघाडी असो किंवा NDA असो, जागा वाटप आणि युती आघाडीची जुळवाजुळव या पातळीवरच अडकून पडलेल्या आहेत. इंडिया आघाडीचा भाग असलेल्या महाराष्ट्र विकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश करण्याच्या किंवा होण्याच्या पातळीवरच मोठी धांदल उडालेली दिसून येत आहे. थोडक्यात नमनालाच घडाभर तेल वाया घालवण्याचा प्रकार झाला आहे. असो, वंचितच्या वतीने प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीच्या नेत्यांना अडचणीत आणणाऱ्या मागण्या, अटी, शर्ती घालत आहेत असा आरोप जवळजवळ सगळ्याच प्रसारमाध्यमातून केला जातो आहे. प्रकाश आंबेडकर असं वागून महाविकास आघाडीला आणि स्वतःला अविश्वासाच्या उंबरठ्यावर का आणू पाहत आहेत असा प्रश्न निर्माण झाला आहे. खरं तर प्रकाश आंबेडकरांनी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीवेळी स्वतःचं आणि वंचितचं उपद्रव मूल्य सिद्ध केलं आहे. त्यातूनच त्यांची वंचित आघाडी वाढली आणि त्यामुळेच त्यांची बार्गेनिंग पॉवरसुद्धा वाढलेली आहे. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये उभी फूट पडली. काँग्रेस पक्षातून गळतीचा हंगाम चालूच आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्रात पहिल्यांदाच आंबेडकरी चळवळीचा पक्ष निवडणुकीच्या राजकारणात केंद्रस्थानी आला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी जर महाविकास आघाडीत सामील व्हायचंच नाही असा निर्णय घेतला तर महाविकास आघाडीचं मोठं नुकसान होईल. पण स्वतः प्रकाश आंबेडकर आणि वंचितचं जे नुकसान होईल ते कधीही भरून निघणार नाही. शिवाय आंबेडकरी जनतेची, अल्पसंख्याक 12 बलुतेदार समाजाची ऐक्याच्या नावाखाली झालेली दिशाभूल राज्यभर घोर निराशा निर्माण करेल. प्रकाश आंबेडकरांवर भाजपाची बी टीम असल्याचा जो शिक्का बसेल तो कायमचाच बसेल. प्रकाश आंबेडकर हे मुरलेले राजकारणी आहेत. ते असा आत्मघातकी निर्णय घेतील असे वाटत नाही. पण मग आघाडीबाबत प्रकाश आंबेडकर असं का वागत असतील? त्यामागे त्यांची काही स्ट्रॅटेजी असेल काय? त्यांचा कुठला छुपा अजेंडा असू शकतो का? प्रकाश आंबेडकरांनी वंचितच्या माध्यमातून स्वतःचं उपद्रव मूल्य सिद्ध केलं हे आपण आधीच पाहिलं. वंचित स्वबळावर कुठलीही जागा निवडून आणू शकेल याबाबत मात्र शंका आहे. म्हणजेच वंचित काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या 10-12 जागांना खो घालू शकते, पण स्वतःचा उमेदवार निवडून आणण्याची ताकद अजूनपर्यंत तरी वंचितच्या मनगटात आलेली नाही. अशावेळी महाविकास आघाडीबरोबर समझोता करून प्रकाश आंबेडकर साधारण 6 जागा स्वतःच्या पक्षासाठी खेचून घेऊ शकतात. याच 6 जागांचं गणित प्रकाशअंबेडकर भविष्याच्या वाटचालीसाठी योग्य प्रकारे बांधून घेतील. 2 जागा OBC, 1 जागा मराठा, 1 जागा अल्पसंख्याक, 1 जागा ब्राह्मण आणि स्वतः प्रकाशअंबेडकर 1 जागेवर उभे राहतील. जर आडाखा असाच बांधला गेला तर वंचित आघाडी महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम साधेल हे नक्की. सोशल इंजिनिअरिंगचं हेच गणित प्रकाश आंबेडकरांचे पाय महाराष्ट्राच्या राजकारणाच्या मातीत घट्टपणे रोवण्यास मोलाची मदत करेल. फुटून झालेले पक्ष, फुटत असलेले पक्ष आणि फोडाफोडीचं राजकारण करणारा पक्ष या पार्श्वभूमीवर बहुजनवादी आंबेडकरवादी विचारांवर वाढत असलेला वंचित बहुजन आघाडी हा पक्ष विचारांवर आधारलेला मास बेस पक्ष या रूपात आकार घेतोय. ओरिजिनल शिवसेना किंवा ओरिजिनल राष्ट्रवादी या पक्षांना जे शिल्लक आहे तेच सावरून धरण्यासाठी शक्तिपणाला लावावी लागत आहे. काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी हा आश्वासक चेहरा दाखवण्याच्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी काही वेळ द्यावाच लागणार आहे. काँग्रेस सत्तेत परतून आला तरी राहुल गांधींवर वेळ हा द्यावाच लागणार आहे. भाजपा हा पक्ष म्हणून वाढण्याच्या मर्यादेपर्यंत पोहोचलेला आहे. हिंदुत्व हाच एजेंडा ठेवून आता भाजपा वाढू शकत नाही. म्हणूनच भाजपाला इतर पक्षांमध्ये जाऊन अतिक्रमण करावे लागत आहे. इतर पक्षांना हायजॅक करून त्यांच्या पक्षाच्या नावाखाली स्वतःची दुकानदारी चालवण्याची वेळ या पक्षावर आलेली आहे. अशा परिस्थितीत काँग्रेस आणि भाजपापासून समान अंतर राखून असलेली एक मोठी ताकद वाया जाऊ शकते. तीच ताकद वंचितच्या माध्यमातून एकवटण्याचा धोरणात्मक दृष्टिकोन प्रकाशअंबेडकर बाळगून असावेत असे वाटते. महाराष्ट्रभर त्यांनी घेतलेल्या सभांचा मेळ घालून बघितला तर लक्षात येते की वंचितची ताकद वाढलेली आहे. पण या निष्कर्षावर उमेदवार निवडून आल्याशिवाय बरोबरचा शिक्का मारणार कोण? देशभर बहुजनवादी समतावादी राजकारणाची गेल्या 10 वर्षात पिछेहाट झाली, गळचेपी झाली. सरकारी यंत्रणांचा गैरवापर करून ED, CBI, IT यांच्या माध्यमातून भाजपाने स्वतःचे विरोधक संपवण्याचे किंवा विरोधकांना शरण आणण्याचे षडयंत्र यशस्वीपणे राबवले आहे. काँग्रेस पक्षातून राहुल गांधी, मल्लिकार्जुन खडगे, आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल, तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी, वंचित आघाडीचे प्रकाशअंबेडकर अशा काही मोजक्या नेत्यांना भाजपा कुठल्याही मार्गाने अडवू शकलेले नाही.
त्यातही प्रकाश आंबेडकर निर्विवादपणे स्वच्छ प्रतिमा घेऊन पुढे चालू शकतात. इतर सर्व पक्षाच्या प्रमुखांना आपापल्या पक्षातील नेत्यांसाठी कायद्याने लढावेच लागणार आहे. प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष जर वाढला, येत्या लोकसभा निवडणुकीत या पक्षाने स्वतःचे खासदार निवडून आणले तर महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा आणि दशा बदलण्याची ताकद या पक्षाकडे असेल. आगामी विधानसभा निवडणूकसुद्धा प्रकाश आंबेडकरांभोवतीच केंद्रित होईल. या स्वप्नरंजन वाटणाऱ्या गोष्टीचा जेवढ्या लोकांना आनंद होत असेल त्यापेक्षा कैक पटीने जास्त लोकांना याच गोष्टीचा धसकासुद्धा घ्यावा लागला आहे. म्हणूनच वंचित साठी अवघड असलेल्या शिवाय संख्येने कमीत कमी जागा वंचितला देण्याचा प्रयत्न चालू आहे, यात शंकाच नाही. ही आघाडी झालीच पाहिजे असाही प्रयत्न सातत्याने होतोय, हेही तितकंच खरं. कारण भाजपाला रोखलं नाही तर आपण संपवले जाणार ही भीती सर्वच प्रस्थापित पक्षांना आहे. त्यामुळेच दगडापेक्षा वीट मऊ या न्यायाने वंचित आघाडीला हिरवा कंदील म्हणजेच ग्रीन सिग्नल दिला जातोय. कदाचित हीच बाब प्रकाश आंबेडकर यांच्या पथ्यावर पडत असेल. महाविकास आघाडीची वंचित आघाडीबरोबर बोलणी यशस्वी झाली तरच हे सर्व शक्य आहे, नाहीतर हा सगळा जर तरचाच मामला राहील. धन्यवाद.